नमस्कार, मी आज तुम्हाला करंजीची रेसिपी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी साहित्य कोणतं कोणतं घे घेते ते बघा. एकदम खुसखुशीत करंजी माझी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. सगळ्यात प्रथम मी करंजीच्या आवरणाचे साहित्य घेते. त्यासाठी मी ह्या कपाने दीड कप मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाण त्याचं दोनशे ग्रॅम आहे. अर्धा कप बारीक रवा, वजनी प्रमाण पन्नास ग्रॅम आहे. त्यात त्यात एक चिमूटभर मीठ टाकते मी आणि दोन चमचे तुपाचं मोहन घालते मी. कडकडीत तापून घातलेलं आहे दोन चमचे मोहन. आता सर्व मिक्स करून घेते. सुरुवातीला हाताला भाजण्याची शक्यता असते म्हणून चमच्यानं मिक्स करून घेते. आता ते मोहन चांगलं पिठाला चोळून घ्यायचं. असा गोळा झाला पाहिजे, म्हणजे ते मोहन परफेक्ट आहे असे समजायचे. आता गरजेप्रमाणे मी दूध घालून मळून घेते. एक कप दूध घेतलेले आहे मी, जेवढे लागेल तेवढे घेणार. तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा मळू शकता, दूधच घालायला पाहिजे असं काही नाही. मी थोड्या क्वांटिटीमध्ये आहे म्हणून दूध घालत आहे. पाण्यामध्ये सुद्धा मळलं तर चांगल्या होतात. हे बघा, हे मळून झालेलं आहे. हे मी आता अर्धा पाऊण तासासाठी झाकून ठेवणार आहे. तर हे सारण करण्यासाठी मी दोन कप सुकं खोबरं घेतलेलं आहे. ते चांगलं भाजून घेते. वजनी प्रमाणाचं तीनशे ग्रॅम आहे. जास्त करपायचं नाही, कमी मिडियम जाळावर सारखं एकसारखं हलवत राहायचं. थोडासा त्याला गार झाल्यावर कुरकुरीतपणा आला पाहिजे.
जाळ मोठा नाही लावायचा, करपण्याची शक्यता असते. एकसारखं त्याला हलवत राहायचं. एक पाच मिनिटातच ते भाजून होते. आता काढून घेते ताटामध्ये. तर कढईमध्ये एक चमचा मी तूप घातलं, त्यामध्ये मी रवा भाजून घेते. सारणात घालायला घेतलेला पन्नास ग्रॅम रवा आहे. न डाग पडता चांगला भाजून घ्यायचा, एकसारखा हलवत राहायचं त्याला. तर हे भाजून झालेलं आहे, तर साईडला काढून घेते. तर परत मी एक चमचा दोन चमचे तूप घालते. दोन टीस्पून तूप घातले मी. त्यामध्ये ड्रायफ्रूट काजू बदामचं तुकडे भाजून घेते. थोडासा त्याला क्रंचीपणा आला पाहिजे. झालेला आहे भाजून, काढून घेते मी. त्याच कढईमध्ये मी खसखस एक टीस्पून टेबलस्पून आणि दोन चमचे पांढरे तीळ दोन टेबलस्पून दोन्ही एकत्रच करून भाजून घेते. ते पण त्यामध्ये काढून घेते मी. ते थोडं गार झालं की खोबरं थोडं हातानं कुस्करायचं, कारण ते करंजीमध्ये आले की करंजी फाटण्याची शक्यता असते, मोठे मोठे तुकडे असलेले, म्हणून ते थोडं आधी हातानं कुस्करून घ्यायचं आणि नंतर मग सगळं मिक्स करायचं. त्यात मी पाऊण कप पिठी साखर घातलेली आहे.
तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडी वाढवू शकता त्यात. साधारण दीडशे ग्रॅम तरी आहे साखर ती. तुम्हाला आवडत असेल तर दोनशे ग्रॅम पण घालू शकता. वेलची पावडर घातली मी दोन टीस्पून. सारण तयार झालेलं आहे. तर हे बाजूला ठेवून घेते, एका डब्यात काढून बाजूला ठेवून घेते. आता पीठ भिजलेलं आहे, पीठ चांगलं मऊ झालेलं आहे जरा. तर ते मळून त्याचा गोळा एक करून घेते. एक चपातीच्या आकाराचा गोळा बनवून घ्यायचा आणि पळपोटवर त्याचा गोल रोल करायचा. हाताने फिरवत फिरवत असा रोल बनवायचा त्याचा. मी त्याला आत तूप लावणे, घड्या घालणे असं काही केलेलं नाही, तसाच गोळा मी फिरवत आहे. आणि आपल्याला जेवढ्या आकाराचं पाहिजे तेवढ्या आकाराचे गोळे काढून घ्यायचे. तर मी तुम्हाला लाटून दाखवते. बघू शकता तुम्ही, पीठ एकदम छान भिजलेलं आहे. एक सात आठ कानोल्याचं लाटून घेते मी आधी पहिला. लाटून घेतलेलं आहे मी. आता मी भरून घेते. सारण भरत असताना एक साईडला असा हात लावायचा, म्हणजे त्याच्या कडावर सारण जात नाही. एक दीड चमचा सारण घालू शकता तुम्ही. थोडंसं कडनं पाण्याचा हात बोट फिरवून घ्यायचं. तर ते कापून घेते मी.
तर आणखीन दोन भरून दाखवते तुम्हाला. आता असं काटा चमच्यानं असं सुद्धा करू शकता तुम्ही, कापायचं नसेल तुम्हाला तर. हे असं करून घेतलेले आहेत मी करंज्या. आता तळायला घेते. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे मी. वरती तेल मारायचं जरा करंजी तळत असताना. बघू शकता एकदम डार्क कलर आला त्याला, तांबूस, आणि कसे फोड आलेत बघा त्याला. एकदम खुसखुशीत करंजी होती. करंजीचं आवरण पातळ असते, त्याच्यामुळे ते लगेच भाजतं, वेळ लागत नाही भाजायला. एकदा तेल तापलं की जाळ कमी करायचा, एकदम मोठा जाळ नाही करायचा, मीडियम जाळवर भाजायच्या. बघा कलर आलाय चांगला त्याला. प्रत्येक करंजीला फोड आलेले आहेत, झालेले आहेत भाजून. हा काढून घेते आता. अशा प्रकारे सगळ्या करंज्या मी तळून घेते. हे बघा, हे करून झालेल्या आहेत माझ्या. एवढ्या पिठाच्या जवळजवळ चाळीसभर च करंज्या होतात. बघा कशी खुसखुशीत झाली आहे, बघू शकता तुम्ही.